तुम्हाला माहीत आहे का, एखादी मुलगी तुमच्याशी हसून बोलत जरी असली तरी तिच्या मनात कदाचित तुमच्याबद्दल नकारात्मक विचार असू शकतात. आणि गंमत म्हणजे ती ते कधीच तुम्हाला थेट सांगणार नाही. पण जर मी सांगितलं की तुम्ही तिच्या चेहऱ्यावरचा फक्त एक छोटासा बदल, तिच्या आवाजातला एक छोटा टोन शिफ्ट आणि तिच्या शब्दांमधला एक कीवर्ड पकडून तिचं मन अगदी अचूक वाचू शकता. FBI agents, top negotiators आणि काही एक्सपर्ट डेटिंग कोचेस या टेक्निक्स वापरतात आणि आज मी त्या मराठीत तुमच्यासाठी सांगणार आहे. पण सावध, या टेक्निक्स इतक्या पॉवरफुल आहेत की चुकीच्या पद्धतीने वापरल्यास तुमचं नातं बिघडू शकतं. चला सुरू करूया स्त्रियांना कंट्रोल करण्यासाठी 5 Mind Reading Tricks. मी काही दिवसांपूर्वी एका मित्रासोबत कॅफेमध्ये बसलो होतो. तो त्याच्या गर्लफ्रेंडसोबत बोलत होता आणि मी फक्त पाहत होतो. ती त्याच्या जोक्सवर हसत होती, पण तिच्या डोळ्यांनी एक सेकंदासाठी टेबलच्या कोपऱ्याकडे बघितलं. ओठ हलकेसे दाबले गेले आणि ती लगेच परत हसली. बहुतेक लोक हे इग्नोर करतील, पण मला लगेच जाणवलं काहीतरी आहे जे ती लपवत आहे. मी फक्त हळू आवाजात विचारलं, "सगळं ठीक आहे ना?" आणि बस, तिचा फोन खाली आणि कन्व्हर्सेशनचा टोन बदलला. सायकॉलॉजी सांगते, आपल्या भावना आपण 100% कंट्रोल करू शकत नाही. चेहऱ्यावर 200 मिली सेकंदमध्ये त्या दिसतात, जरी आपण त्या लपवायचा प्रयत्न केला तरी. जसं पॉल एकमन, ज्यांनी FBIला ट्रेन केलं, ते म्हणतात, "Faces are the windows to the emotions." आणि जर तुम्ही त्या विंडोज वाचायला शिकलात तर तुम्ही कन्व्हर्सेशनचा कंट्रोल घेऊ शकता. आता इथे एक गमतीशीर गोष्ट आहे. बहुतेक मुलांना वाटतं मुली अनप्रेडिक्टेबल असतात. खरं सांगायचं तर मुलींचे सिग्नल्स प्रेडिक्टेबल असतात, पण फक्त ते डिकोड करण्याची की तुमच्याकडे असायला हवी. समस्या ही आहे की सोसायटीने आपल्याला मुलींचं मन समजणं अशक्य आहे असं शिकवलं आहे, पण खरं सायकॉलॉजी काही वेगळंच सांगते. आज मी तुम्हाला अशा 5 Mind Reading Tricks सांगणार आहे ज्या फक्त बुक्समध्ये किंवा प्रोफेशनल्सकडे मिळतात. यामध्ये FBI negotiation tactics, dating psychology आणि काही सिक्रेट ऑब्झर्वेशन मेथड आहेत. पण एक वॉर्निंग, शेवटच्या दोन टेक्निक्स इतक्या पॉवरफुल आहेत की त्या चुकीच्या पद्धतीने वापरल्यास नातं तुटू शकतं. म्हणून शेवटपर्यंत थांबा, कारण पहिली ट्रिक FBIच्या ट्रेनिंगमधून थेट आलेली आहे. नंबर 1, मायक्रो एक्सप्रेशन्स. मुलींचं खरं मन समजून घेण्यासाठी पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मायक्रो एक्सप्रेशन्स ओळखणं. मायक्रो एक्सप्रेशन्स म्हणजे चेहऱ्यावरील काही मिलीसेकंदासाठी दिसणारे अतिशय सूक्ष्म आणि जलद हावभाव. मानसशास्त्रज्ञ पॉल एकमन यांच्या मते आनंद, राग, दुःख, तिरस्कार, भीती, आश्चर्य आणि तटस्थता या 7 भावनांचे चेहरापट्टीचे हावभाव जगभरात सारखेच असतात. उदाहरणार्थ, एखादी मुलगी हसण्याआधी तिच्या चेहऱ्यावर एक सेकंदासाठी तिरस्काराचा भाव दिसला तर याचा अर्थ तिच्या मनात नकारात्मक विचार आले होते. हे ओळखण्यासाठी तिच्या डोळे, ओठ आणि भुवयांकडे लक्ष द्या, पण लगेच प्रतिक्रिया देऊ नका, कारण यामुळे ती सावध होईल. त्याऐवजी विषय हळुवारपणे बदलून तिला अधिक नैसर्गिक भाव व्यक्त करू द्या. मायक्रो एक्सप्रेशन हे डोळ्यांना दिसतात, पण काही भावना आवाजातून व्यक्त होतात.
चला जाणून घेऊया या दुसऱ्या शक्तिशाली तंत्राबद्दल, आवाजातील सूक्ष्म बदल, व्हॉइस टोन शिफ्ट. एखादी मुलगी काय बोलते यापेक्षा ती कसं बोलते हे तिच्याबद्दल खूप काही सांगतं. व्हॉइस टोन शिफ्ट म्हणजे आवाजातील असे सूक्ष्म बदल जे तिच्या भावना किंवा हेतू उघड करतात. हे बदल इतके हळूवार असतात की शब्दांवर लक्ष दिल्यास ते निसटून जातात, पण जर तुम्ही कानांनी ऐकलं तर तुम्ही ते लगेच पकडू शकता. उदाहरणार्थ, तुम्ही विचारता, "आज कशी आहेस?" आणि ती "बरी आहे" म्हणते, पण तिच्या आवाजातला कोरडेपणा आणि कमी झालेला पिच हे स्पष्ट करतो की ती खुश नाहीये. आपल्या आवाजाचा पिच आणि स्पीड थेट आपल्या नर्वस सिस्टीमने नियंत्रित केला जातो. हे ओळखण्यासाठी तिच्या नॉर्मल टोनकडे लक्ष द्या. जेव्हा तिचा टोन अचानक वर किंवा खाली जातो, तेव्हा काहीतरी वेगळं घडतंय हे ओळखा. व्हॉइस टोन शिफ्ट हे मायक्रो एक्सप्रेशन सारखंच एक शक्तिशाली साधन आहे, पण लक्षात ठेवा, फक्त टोनवरून निष्कर्ष काढू नका. तिच्या बोलण्याचा संदर्भ, तिची देहबोली आणि चेहऱ्यावरील हावभाव यांच्यासोबत टोनमधील बदलांना जोडा, तेव्हाच तुम्हाला संपूर्ण चित्र दिसेल. आतापर्यंत आपण जे पाहिलं ते तिच्या नकळत व्यक्त होणाऱ्या भावनांबद्दल होतं, पण एक गोष्ट आहे जी तिला स्वतःलाही कळत नाही, पण ती तिच्या मनाचं गुपित उघडं करते आणि ती म्हणजे देहबोलीचे अनुकरण, बॉडी लँग्वेज मिररिंग. तिच्या मनात काय चाललं आहे हे समजून घेण्याचा हा तिसरा आणि प्रभावी मार्ग आहे. मानसशास्त्रात याला आयसोप्रॉक्झिझम म्हणतात. याचा अर्थ, जेव्हा दोन व्यक्ती एकमेकांशी जुळतात, तेव्हा त्या नकळतपणे एकमेकांच्या हालचाली, हावभाव आणि बसण्याची पद्धत कॉपी करतात. तुम्ही पाणी प्यायल्यावर तीही बाटली उचलते, तुम्ही पुढे झुकल्यावर तीही तशीच पोझिशन घेते. याचा अर्थ ती तुमच्यासोबत सहज आणि आरामदायक आहे. हे तिच्या अवचेतन मनाचे संकेत आहे. तुम्ही फक्त तिची देहबोली वाचू शकत नाही, तर तिचा वापर करून संवादावर नियंत्रण मिळवू शकता. जेव्हा तुम्ही तिच्या देहबोलीचे अनुकरण करायला सुरुवात करता, तेव्हा तिच्या मेंदूला तुमच्यासोबत सुरक्षित वाटू लागते. याला रॅपोर्ट बिल्डिंग म्हणतात. चेहऱ्यावरील हावभाव, आवाजाचा टोन आणि देहबोली हे सगळं तुम्ही पकडू शकता. पण अजून एक रहस्यमय गोष्ट आहे जी थेट तिच्या विचारांशी जोडलेली आहे, ती म्हणजे शब्दांची निवड आणि दडलेला अर्थ, word choice and hidden meaning. एखादी व्यक्ती काय बोलते यापेक्षा ती कोणते शब्द निवडते यावरून तिच्या मनात काय चाललं आहे हे जास्त चांगल्या प्रकारे समजतं. मानसशास्त्रानुसार आपली भाषा ही आपल्या विचारांचे आणि भावनांचे प्रतिबिंब असते. उदाहरणार्थ, ती जर कदाचित, बहुतेक किंवा पाहूया असे अनिश्चित शब्द वापरत असेल, तर ती कोणताही निर्णय घेण्याच्या मनस्थितीत नाही. याउलट नक्की, अगदी असे शब्द वापरत असेल, तर ती त्या विषयावर ठाम आणि आत्मविश्वासाने बोलत आहे. अनेकदा मुली थेट नकार देत नाहीत, पण सध्या वेळ नाही असे शब्द वापरून तो संदेश देतात.
जेव्हा तुम्ही तिच्या शब्दांमधील हा सूक्ष्म फरक ओळखता, तेव्हा तुम्हाला तिच्या खऱ्या भावना समजतात, ज्या कधीकधी तिच्या हावभावांपेक्षा अधिक अचूक असतात. आतापर्यंत आपण जे पाहिलं ते तिच्या मनातील गोष्टी समजून घेण्यासाठी होतं. आपण खरी गेम तर इथे सुरू होते, कारण एक माइंड ट्रिक आहे जी थेट तिच्या मेंदूच्या वायरिंगशी खेळते आणि जर हे तुम्हाला कळले तर तुम्ही केवळ तिला समजून घेणार नाही, तर ती तुमच्यानुसार वागू लागेल. ते ट्रिक म्हणजे उलट मानसशास्त्र, reverse psychology. हे तंत्र तिच्या मनावर थेट नियंत्रण मिळवण्यासाठी नाही, तर तिच्या अवचेतन मनाला म्हणजे सबकॉन्शियस माइंडला प्रभावित करण्यासाठी आहे. तुम्ही तिला म्हणालात, "मला नाही वाटत की तुला हे आवडेल" किंवा "बहुतेक तू हे करणार नाहीस", तर तिच्या मनात लगेच एक उत्सुकता निर्माण होते. तिचा मेंदू विचार करतो, असं का म्हणाला, मी हे नक्की करून पाहते, आणि ती तुमच्या अपेक्षेपेक्षा उलटं वागू लागते. चेहऱ्यावरील हावभाव, आवाजातील बदल, देहबोलीचे अनुकरण आणि शब्दांची निवड या सर्व तंत्राचा एकत्र वापर करून तुम्ही संवादात एक सूक्ष्म नियंत्रण मिळवू शकता. पण लक्षात ठेवा, ही एक ताकद आहे. तिचा वापर नेहमी सन्मानाने आणि चांगल्या हेतूसाठी केला पाहिजे. गैरवापर केल्यास विश्वास आणि नाते दोन्ही तुटू शकतात. मानसशास्त्र आपल्याला शिकवते की दुसऱ्याच्या मनाला समजून घेणे म्हणजे त्यांच्यावर नियंत्रण मिळवणे नाही, तर त्यांच्यासोबत अधिक सहानुभूती आणि चांगला संबंध निर्माण करणे. मित्रांनो, आता तुम्हाला कळलं असेल की एखाद्या व्यक्तीच्या मनात काय चाललंय हे वाचणं केवळ एक कला नसून ती एक वैज्ञानिक पद्धत आहे. सूक्ष्म हावभाव, आवाजातील बदल, देहबोलीचे अनुकरण, शब्दांची निवड आणि उलट मानसशास्त्र या सर्व गोष्टींचा एकत्रित वापर करून तुम्ही संवादावर एक मजबूत पकड मिळवू शकता. लक्षात ठेवा, मानसशास्त्रामध्ये याला रिॲक्टन्स थेरी म्हणतात. जेव्हा एखाद्या व्यक्तीला तिच्या स्वातंत्र्यावर मर्यादा आल्यासारखं वाटतं, तेव्हा ती उलट वागून स्वतःचं स्वातंत्र्य सिद्ध करते. तुमच्या सूचनेच्या उलट वागून ती नकळतपणे तुमच्याशी अधिक जोडली जाते आणि तुमची गेम जिंकते. पण सर्वात महत्त्वाचं, ही ताकद नेहमी चांगल्या हेतूसाठी वापरा. समोरच्या व्यक्तीला समजून घेणे म्हणजे तिच्यावर नियंत्रण मिळवणे नाही, तर तिच्याशी एक भावनिक आणि विश्वासार्ह नातं तयार करणे. आपल्या पुढील व्हिडिओमध्ये आपण अशाच काही आणखीन प्रभावी माइंड ट्रिक्स पाहणार आहोत, ज्या तुमचा संवाद पूर्णपणे बदलून टाकतील. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ खाली देण्यात आलेल्या हाईप बटनावर क्लिक करून आम्हाला सपोर्ट करा.